पेज नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आमदार अपात्रतेवर आज निकाल आहे, काय प्रतिक्रिया आहे काँग्रेसकडून, काय
एक पक्षांतर बंदीचा कायदा करण्यात आला. त्यामध्ये उद्देश असा आहे की जी फोडतोड होत असायची, सदस्यांच्या कोणत्याही मार्गानं पक्ष फोडून दुसरी सत्ता बनवली जात असायची, त्याला कुठेतरी पायबंद घालावा हा प्रयत्न राहिलेला आहे आणि त्याकरता कायदा बनवला.
जांदा इधर
परंतु आता नेमका आज निर्णय जो होईल तो सर्वसामान्य माणसाला सुद्धा लक्षात येतं.
एक मिनिट, मिस्टर मिस्टर थोड़ा उधर जाना.
गावातल्या साध्या माणसाला विचारलं तर कोण कुठून गेलं कोणत्या पक्षातून हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. अशा वेळेस तुम्ही न्याय करणार का नाही हे सिद्ध करणार, या देशामध्ये लोकशाही राहणार की नाही हे सांगणारा आजचा निर्णय आहे. सर्व कायदे धाब्यावर बसून सत्ता घ्यायची आणि त्याच्यातून ती सत्ता राबवायची हे जे चाललेलं आहे त्याला पायबंद घालण्याकरता ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतलं पाहिजे. दुर्दैवानं जे चाललेलं आहे देशामध्ये ते आज उद्या सिद्ध करावं लागेल अध्यक्षांना की नाही आम्ही कायद्यानं चालतो. अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
तर हे सरकार नक्की पडेल याची खात्री आहे.
शेवटी असं आहे की न्यायानं म्हटलं तर तो निर्णय सामान्य माणूस सुद्धा देईल की जे पक्ष शिवसेना फुटली असेल किंवा राष्ट्रवादी फुटली असेल, हे यामध्ये कोण फुटलं आणि पक्ष सोडून कोण गेलं हे सामान्य माणसाला विचारा ना, सामान्य माणूस सांगेल, तर तो खरा न्याय असणार आहे. अध्यक्षांकडून ही अपेक्षा आहे की न्यायानं त्यांनी निर्णय दिला पाहिजे.
तर काँग्रेसही फुटेल काही दिवसात असंही सांगण्यात येते. कोणी फुटणार नाही.
नाही, अफवा तर भरपूर उठवल्या जात आहे, परंतु काँग्रेस आम्ही सगळे एकत्र पद्धतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आतापर्यंत राहिलोय. चव्वेचाळीस ते पंचेचाळीस झालो आम्ही एकत्र पद्धतीनं काम करतो आहोत आणि आघाडी म्हणून सुद्धा आम्ही तिन्ही पक्ष आजही एकत्र आहोत आणि आमचे मित्र सुद्धा बरोबर आहेत. आमच्या जे पुरोगामी विचाराचे आहेत, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, इतर काही मित्र आहेत, सर्वजण आम्ही बरोबर आहोत.
सर, काँग्रेस
सर, लोकस लोकसभेची सीट ही अ, पालघरमध्ये ठाकरे गटाकडे जाणार की काँग्रेसकडे येणार?
नाही, तो तर अजून चर्चेचा विषय आहे, तो त्यावर आणखी निर्णय झालेला नाही. निर्णय जो होईल तो होईल. जो कोणी उमेदवार राहील तो आघाडीचा उमेदवार राहील.
दोन हजार चोवीस आपल्या केंद्रात कोणाची सरकार येईल काय सांगता येईल साहेब?
जर सरकारच राहील बंद
सांगता येईल ना, आमची इंडियाची सरकार येणार.
इंडिया आघाडीची.
सर.
लोकशाही टीव्ही चॅनल जो बंद केलेला आहे तीस दिवसासाठी, यावर कारवाई झाली, यावर प्रतिक्रिया.
कॉलर.
बोला ना.
वरती घेऊ. सरकार आमचं येणार शंभर टक्के.
लोकशाही टीव्ही चॅनलवर कारवाई केलेली आहे, तीस दिवसासाठी बंद केलेलं आहे, काय म्हणाले याबद्दल?
नाही, खरं म्हणजे मीडिया जी आहे ती स्वायत्त असली पाहिजे, स्वतंत्र विचार त्यांना मांडता आले पाहिजे.
महाराज फोटो घ्या.
दुर्दैवाने दोन हजार चौदा नंतर पूर्णपणे मीडियावर काही ना काही बंधनं घालण्यात आले.
जर्मन जर्मन.
जो स्वतंत्र विचार मांडेल त्याच्यावर काही ना काही कारवाई करायची, काही कारण सांगून, अशी पद्धत सुरू झाली आहे. लोकशाहीला अजिबात मान्य नसणारी ही गोष्ट आहे. ते लोकशाही चॅनलच्या बाबतीत दुर्दैवानं घडलेलं आहे. जनता हे पाहते आहे. जनतेला निरपेक्ष पाहिजे. मीडिया असेल किंवा ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या निरपेक्ष असल्या पाहिजे. त्यांनी स्वतंत्रपणे आपले विचार मांडले पाहिजे. त्याच्यावर बंधन घालता येत नाही, आपल्या राज्यघटनेप्रमाणे सुद्धा घालता येत नाही. पण दुर्दैवानं दोन हजार चौदा पासूनच आपण पाहतो की राज्यघटनेच्या मूलभूत तत्वाची पायमल्ली चाललेली आहे, त्याचा हा भाग आहे.
सर एक.